राज्याच्या राजकारणामध्ये आपला पाहुणा असावा, आपला मेहुणा असावा किंवा आपले जवळचे नातेवाईक असावेत आणि कोणी नसतीलच तर कमीत कमी आपल्या जातीचे तरी असावेत, अशा पद्धतीची भावना महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाची आहे, नक्की आहे. विषय जातीवादाचा नाही किंवा जातीवर बोलायचं नाही, परंतु महाराष्ट्रातल्या बहुजनांना असं वाटतं की आपल्या जातीचा माणूस मोठा झाला, राज्याच्या राजकारणात गेला, मंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला किंवा मुख्यमंत्री झाला तर आपल्या समाजाला, पर्यायाने आपल्या सगळ्या पाहुण्या रावळ्यांना, पर्यायाने आपल्याला स्वतःला याचा राज्याच्या राजकारणाचा आपल्याला फायदा होईल, आपल्याला संरक्षण मिळेल, अशी भोबडी भावना महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. ही गोष्ट सत्य आहे. काही गोष्टी या सत्य असतात, त्या नाकारून चालत नसतात. महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला जातीवाद संपलेला नाही आणि देशाचंच राजकारण, संपूर्ण देशाचं जात या एका प्रमुख मुद्द्याभोवती फिरताय, हा वास्तववाद आहे. तर महाराष्ट्रामध्ये जो सध्या beed जिल्ह्यातल्या मस्साजोग येथील सरपंच santoshdeshmukh यांच्या निर्घृण खून प्रकरणानंतरची जी चर्चा आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे ती चर्चा अत्यंत हृदयद्रावक आहे किंवा चीड आणणारी अशा पद्धतीची ती चर्चा आहे. काय आहे ती चर्चा आणि काय आहेत त्या लोकभावना, या महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांची कशा पद्धतीनं हत्या झाली ही गोष्ट आपल्याला कळली. या हत्येमध्ये कोण गुन्हेगार आहेत तीही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचली. त्या गुन्हेगाराचा बाप कोण आहे तीही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचली. त्या बापाचा बाप कोण आहे तीही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि या संपूर्ण गुन्हेगारी जगताला वाचवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये कोण प्रयत्न करताय, कुठली जात प्रयत्न करताय, कुठले अधिकारी प्रयत्न करतायत, कुठले नेते प्रयत्न करतायत, ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव तुम्हाला आहे, कारण तुम्ही अत्यंत जागरूक असे प्रेक्षक आहात. प्रश्न आज नवा निर्माण झालाय की महाराष्ट्रातला मराठा जो santoshdeshmukh हा मराठा समाजाचा होता, त्याची ज्या पद्धतीने निर्घृण पद्धतीने हत्या झाली. आता मराठा, आपण म्हणाल की मराठा हत्या ही हत्या आहे आणि आपण त्याला जात हा शब्द का वापरताय? मुद्दाम वापरतोय, मुद्दाम, की सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू झालेलं आहे ते राजकारण हे जातीभोवती फिरत आहे. आणि मग मराठा समाजामधल्या या तरुणाला निर्घृण पद्धतीनं मांडल्यानंतर मराठा जर रस्त्यावर येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये प्रतिआंदोलन का होतंय, प्रतिआंदोलन का केलं जातंय, ओबीसी रस्त्यावर येण्याची भाषा का करतोय, ओबीसीचे नेते विविध स्टेटमेंट का देत आहेत, ओबीसीची सगळी मंडळी या मनोज जरांगे पाटील, sureshdhas यांच्यावर टीका का करतायत, त्यांचा इतिहास भूगोल लोकांना सांगण्यामध्ये का दंग आहेत, या सगळ्या गोष्टीचा प्रश्न निर्माण होतो. आपण जेव्हा या प्रश्नाकडे पाहतो तेव्हा मराठ्यांचा वाली महाराष्ट्रात कोणी आहे का नाही हा प्रश्न निर्माण होतो. आपण म्हणाल मराठ्याचे तर राज्याचे 2 उपमुख्यमंत्री आहेत, 114 आमदार आहेत, अनेक मंत्री आहेत आणि वाली आहे का नाही असा प्रश्न कशाला तुम्ही उपस्थित करताय? होय, मी हा प्रश्न उपस्थित करतोय आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पण कळलं पाहिजे. ज्या जातीसाठी आपण माती खाण्याची भाषा नेहमी करत आलो, ज्या जातीच्या लोकांना मोठं करण्यासाठी आपल्या घरादाराची राख रांगोळी करत आपण पुढे आलो, त्या जातीचे लोक जेव्हा मोठे होतात ना तेव्हा तुमच्या घरातल्याचा एखाद्याचा निर्घृण खून झाला, त्याचे तुकडे तुकडे करून टाकले तरी सुद्धा त्या नेत्याला त्याचं काहीही वाटत नाही. उदाहरण हवंय, उदाहरण हवंय तर पहा, राज्याचा एक उपमुख्यमंत्री मराठा आहे eknathshinde आणि दुसरे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार. हे दोघेही मराठा आहेत. मराठ्यांची ही अस्मिता आहे, मराठ्यांचं ही शान बान आणि शान वगैरे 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 आहे. ही दोन्ही मंडळी मस्साजोग प्रकरणामध्ये अत्यंत गुळगुळ अशी भाषा वापरतायत, अत्यंत गुळगुळ अशी भूमिका घेतायत. गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे, गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, परंतु समाजाची फरफट होते, त्या देशमुख कुटुंबियांची फरफट होते, त्या देशमुख कुटुंबियांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे पुढे येतात त्यांची फरफट होते. त्यांच्यावर आता आरोप प्रत्यारोपच्या फेरी सुरू झालेल्या आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. आणि असे जे मराठ्यांचे नेते या संदर्भामध्ये पुढे येत आहेत त्यांच्याबद्दल नकारात्मक भावना समाजामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अशा वेळेला eknathshinde काय करत आहेत, अजित पवार काय करत आहेत, अजित पवारांचं तर नेमकं चाललंय काय? अजित पवार आज कुठलाही निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यांची निर्णय घेण्याची क्षमता आता संपलेली आहे.
devendrafadnavis जे सांगतील तेच अजित पवारांना करावं लागेल. आणि एकनाथ शिंदेची सुद्धा हीच अवस्था आहे. devendrafadnavis जे सांगतील मुख्यमंत्री तेच करावं लागेल. करा, जरूर करा, बाकीच्या सगळ्या तुमच्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये करा, तुमच्या राजकीय व्यवस्थेमध्ये करा, परंतु तुम्ही दोन्हीही उपमुख्यमंत्री, मराठ्यांचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याकडे जाऊन या प्रकरणावर तातडीच्या कारवाईची मागणी करू शकत नाही. किंवा ज्यांचा rajinama महाराष्ट्रामध्ये मागितला चालला आहे, ज्यांच्याकडे लोकांचं लक्ष आहे, किंवा जे लोक ज्यांना आकाचा आका म्हणतात त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला काढण्याची सुद्धा तुमची क्षमता आणि ताकद उरलेली नाही. काय करता तुम्ही मराठ्यांचे नेते? मराठा समाज म्हणून तुम्हाला लोकांनी मतदान केलं, तुमच्या पाठीशी राहिले, तुमचं स्वागत सत्कार केला, तुम्हाला निवडून दिलं. आणि मराठ्याचे हे बहुजनांची पोरं आहेत ना, हे तरी एवढी भावनाशील आहेत, त्यांना वाटतं आपल्या मराठ्याचा माणूस मोठा झाल्यानंतर त्याचा आधार आपल्याला मिळेल. आहे आधार? कोणाचा आधार आहे? मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, कोणाचा आधार आहे? किंवा sureshdhas जे आता लढतायत अत्यंत मजबूतीनं, त्या सुरेश धसांना टार्गेट करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे गेल्या 2 दिवसापासून. कोण आहेत ही सगळी लोक जे की ओबीसीच्या नावावर पत्ता सध्या ओबीसीच्या नावावर पुढे येत आहेत? मस्साजोग प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील आणि sureshdhas या दोघांनी घेतलेली भूमिका एका जातीच्या एका समाजाच्या विरोधात नाहीये. योगायोगाने अथवा दुर्दैवाने जर एखाद्या जातीचे लोक गुन्हेगारामध्ये अडकलेले असतील आणि ही दोन मंडळी त्या गुन्हेगाराच्या विषयी बोलत असेल तर ती संपूर्ण समाजाला बोलते असा अर्थ त्याचा काढला जाऊ नये. महाराष्ट्र हा तर जातपात मानणारा महाराष्ट्र नाही, परंतु राजकारणी लोकांनी महाराष्ट्रामध्ये जातीवाद जिवंत ठेवलेला आहे, वाढवलेला आहे, दिवसेंदिवस ते वाढवत आहेत आणि त्याचा फायदा फक्त ते स्वतः घेत आहेत. जातीसाठी काही करण्याची दानत त्यांच्यामध्ये उरलेली नाही. जेव्हा जेव्हा जातीचे प्रश्न निर्माण होतात तेव्हा तेव्हा राज्याच्या राजकारणामध्ये मोठ्या पदावर असलेले हे मोठे मुखंड मूग गिळून गप्प बसतात, शेळपट होतात, त्यांच्यात हिंमत उरत नाही की हे आमच्या समाजाचे लोक आहेत, त्याला न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भावना व्यक्त केली जात नाही. जसा दलित समाज, दलित समाजाचे नेते आक्रोश करतात, ज्या पद्धतीने मुस्लिम समाज त्यांच्यात कुठं अन्याय झाला आक्रोश करतात, किंवा हे इतर जे ओबीसी आहेत त्यांच्यावर अन्याय झाला तर ते नेते सभागृहामध्ये मुख्यमंत्र्याकडे आक्रोश करतात. परंतु मराठ्यांचा वाली महाराष्ट्रामध्ये कोण आहे? मराठा हा महाराष्ट्रातली सर्वात मोठी असलेली जमात सध्या संकटात येऊन ठेपलेली आहे. या जमातीला कोणी वाली उरला नाही. या जमातीचे, मराठा समाजाचे 2 उपमुख्यमंत्री असले काय आणि 4 असले काय किंवा 100च्या वर आमदार असले काय, काही फरक पडत नाही. यांची जात आणि मराठ्यांची अस्मिता ही फक्त मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या शिक्क्यापुरती मर्यादित असते. त्यानंतर हे लोक कोणाच्या तरी दावणीला जातात, कोणाच्या तरी आदेशानं काम करतात, उठ म्हणलं की उठतात आणि बस म्हणलं की बसतात. अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची झाली आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. आणि आज चर्चा सुरू आहे beed जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये की राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब का गप्प आहेत, का मैदानात उतरत नाहीत? अजित पवार का गप्प आहेत, का गुळगुळ स्टेटमेंट देत आहेत, कुठल्या गुन्ह्याच्या शोधाची वाट पाहत आहेत? या प्रश्नाचं अजित पवार आणि एकनाथ शिंदेकडे काय उत्तर आहे? हे उत्तर आहे की पोलिसांचं काम सुरू आहे, त्या कामामध्ये जे कोणी दोषी असतील त्याला शिक्षा होईल. हे तुम्ही कशाला सांगताय? हे तर होणारच आहे, ते संविधान आहे, तो कायदा आहे. पण तुम्ही काय करताय, तुमची भूमिका काय समाज म्हणून? कारण महाराष्ट्रातला मराठा समाज हा तुम्हाला आपले म्हणून ओळखतो, आपलेपणाच्या भावनेनं तुम्हाला ओळखतो. आणि तुमची जबाबदारी मात्र या प्रकरणी अत्यंत शून्य दिसते. महाराष्ट्र ही गोष्ट लक्षात ठेवणार आहे. महाराष्ट्रात आला आता कळून चुकलंय की मराठा समाजाचे हे दोन्ही उपमुख्यमंत्री मराठ्यांच्या काही कामाचे नाहीत. आणि ही गोष्ट आता महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या बच्चा बच्चापर्यंत पुढच्या काळामध्ये नक्कीच पोहोचणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य करण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.